कवित अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आणि ह्या सर्वांचं आभार मानण्यापूर्वी चार ओळी अशा सादर करतो की नमन शिवाजी नमन भवानी निधड्या छातीला, निधड्या छातीला. नमन शिवाजी नमन भवानी निधड्या छातीला, निधड्या छातीला. जिने घडवला मैत्री कट्टा नमन त्या मातीला, जिने घडवला मैत्री कट्टा नमन त्या मातीला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या छत्रपती संभाजीनगरच्या मातीमध्ये तुम्हा सर्व माय मराठीच्या लेकरांचं मी शब्द फकीर Gajanan uphade हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जिच्या देखण्या नियोजनातून, संयोजनातून, कल्पनेतून हा देखणा सोहळा उभा राहिला, ते आमच्या साहित्य स्नेही अलका साखरेसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. नावा आडनावात जरी साखर असली तरी त्या शिस्तीने किती तिखट आहे हे तुम्हाला शब्दात सांगायची मला ते आता गरज नाही वाटत आहे. आणि ज्यांचा असं म्हणतात की यशस्वी, मगाशी दादांनी सांगितलं की यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो, पण मला असं वाटतं की धगधगत्या स्त्रीमागे एका धडाडत्या पुरुषाचा हात असल्यामुळे एवढा मोठा सोहळा या ऐतिहासिक मातीमध्ये उभा राहिला आणि आपण त्याचे सर्व साक्षीदार झालो, याचा मला अभिमान वाटतो. त्यांनी जेव्हा सांगितलं की तिसरं संमेलन आपण संभाजीनगरच्या या मातीमध्ये भरवणार आहोत, तर ह्या दोन चार कल्पना मी सुचवल्या, जसं मॅन ऑफ the संमेलन किंवा 5 कवी आपण निवडायचे, आणि अशा पद्धतीने आमचा तो वैचारिक प्रवास सुरू झाला आणि तो आज इथे या संभाजीनगरच्या मातीमध्ये संपन्न झाला आणि निष्पन्न झाला आणि यशस्वी झाला, याचा मला आनंद वाटतो. म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जावं की एखाद्याचा सहवास माणसाला काय देऊन जातो, त्यांचा सहवास काव्य संमेलन भरवणं हे फार जिकरीचं काम आहे. त्याच्यामध्ये नफा कमी तोटा जास्त होतो, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विरोध या गोष्टीला सामोरं जावं लागतं. सर्वप्रथम ॲज अ लेडीज म्हणून, स्त्री म्हणून एवढा मोठा सोहळा उभा करताना तिला घरच्या लोकांचा सपोर्ट मिळेल की नाही याची शाश्वती नसते. आणि वस्तुस्थिती ही आहे की समाज आपण कितीही पुढारलेला जरी समजलो असलो तरी अजूनही स्त्रीला सगळ्यात पहिला विरोध हा तिच्या चौकटीमध्ये होतो. आणि चौकटीत जर नाही झाला विरोध तर मग ती तिचा स्वतःचा स्वाभिमानाचा उंबरठा तयार करते आणि हसतो उंबरठा, ज्याला मैत्री कट्टा हे नाव आहे, तो तिने तिच्या स्वबळावर उभा केला, तो तिने घडवला. आपल्यासारखे नवोदित लेकरं, मी तर म्हणतो तिच्या शब्दांच्या, कवितेच्या अंगा खांद्यावर खेळून ही सर्व लेकरं मोठी झाली, ही बिलगली आणि आज ती बोलू लागली कविता. म्हणून हा काव्य सोहळा इथपर्यंत सुरू झाला. या सर्वांचे आभार आता मी काय मानू? मला फक्त एवढं एक कवितेतून असं म्हणावं वाटेल की तुझ्या आडनावाची साखर घेऊन, की तुझ्या आडनावातली साखर घेऊन मिटावे तिखट दुःख सारे, की तुझ्या आडनावातली साखर घेऊन मिटावे तिखट दुःख सारे आणि अनिलच्या भव्य साथीने फुलले अलकामय शब्द पिसारे. शिवाची प्रधानमय साथ, शिवाची प्रधानमय साथ बद्रीचा नाथ होऊन गेली. शिवाची प्रधानमय साथ बद्रीचा नाथ होऊन गेली आणि विद्यामय प्रतिभा आपल्या सकाळच्या पाहुणे, की विद्यामय प्रतिभा श्रीमय नीता देऊन गेली. आणि सचिन तुझ्या प्रतिभेचे, आणि सचिन तुझ्या प्रतिभेचे वाल तुरे शिरात खोचेन मी. आणि सचिन तुझ्या प्रतिभेचे वाल तुरे शिरात खोचेन मी आणि वेदना मिटवणारी मधुकर्णिका तुला नित्य नित्य वाचेन मी, तुला नित्य नित्य वाचेन मी. आणि शिवशंभूच्या या पावन मातीला भाळास लावीन म्हणतोय. आणि शिवशंभूच्या या पावन मातीला भाळास लावीन म्हणतोय आणि हक्काच्या मैत्री कट्ट्यात मी पुन्हा पुन्हा येईन म्हणतोय, मी पुन्हा पुन्हा येईन म्हणतोय. एवढंच सांगायचं होतं की मराठी माणूस, एक मराठी स्त्री स्वतःच्या जीवावर हे मैत्री कट्ट्याचं स्वराज्य उभं करते आपल्यासारख्या सर्व शिलेदारांना घेऊन आणि त्यात ती यशस्वी ठरते. हे सगळ्यात मोठं स्त्रीत्वाचं यश आहे असं मी समजतो. तिला सपोर्ट करणारे त्यांचे पतिदेव असतील किंवा त्यांचा परिवार असेल, आपण सर्व त्यांचा परिवार आहोत. आपल्या समाजामध्ये असे बरेच सारे वंचित घटक आहेत स्त्री नावाचे, की ज्यांना काहीतरी करायचे समाजासाठी, पण त्यांना मनासारखा सपोर्ट मिळत नाही. तो सपोर्ट देण्याचं काम जोपर्यंत रसिक वर्ग घेत नाही तोपर्यंत कुठलाच ग्रुप, मग मैत्री कट्टा असो काही असो, तो उभा राहणं अशक्य आहे असं मला वाटतं. आणि आज जेवढ्या कविता सादर झाल्या, मला वाटतं गर्दी कमी होती पण सगळे दर्दी आहेत याचा मला अभिमान वाटतो. सभागृहामध्ये गर्दी किती त्यापेक्षा माणसं दर्दी किती यावरून त्या कार्यक्रमाची उंची ठरते. म्हणून आपला कार्यक्रम आज आभाळाला भेटला याचा मला आनंद वाटतो. आणि त्याचप्रमाणे अजून एक विशेष गोष्ट म्हणजे सगळ्यांनी विविध विषयांवर कविता सादर केल्या. प्रेम असेल, वस्तुस्थिती असेल, वास्तव असेल, समाजातलं नगण्य वास्तव सगळ्यांनी या ठिकाणी राजवस्त्राच्या पोशाख्यासहित सादर केलं, याचा मला अतिशय आनंद वाटतो. कवी हा मातीतूनच घडतो, पण कवी जसा जसा वर जातो तेव्हा त्याला याचं भान असावं की आपण या मातीमधून वर गेलोय. त्याच्यामध्ये गची बाधा होऊ नये, कारण गची बाधा जर तयार झाली तर त्याला कोणी गझलेत किंवा कवितेत जागा देत नाही, त्याला टीकेच्या ताशोऱ्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे कवीने किती मोठं झालं, कमीत कमी बांगर सरांसारखं व्हावं.
बांगर सर, मी सुद्धा अंबुज आहे. <laughs> त्यामुळे मला ते सगळं वास्तव मी ते जगलोय लहानपणी आणि ते मला माझ्या डोळ्यासमोर आलं की एखादा माणूस शब्दाने कशा पद्धतीने हसवू शकतो. या जगात तिसरं महायुद्ध होणार नाही. मला वाटतं दोन महायुद्ध झाले त्यावेळेस साहित्यिक कमी असावे, तिसरं महायुद्ध होणार नाही. कारण जगामध्ये आता एखाद्या झाडाला जर खडा मारला तर पानाऐवजी कवीच पडतील खाली, एवढे साहित्यिक आता घडत आहेत. त्यामुळे तिसरं महायुद्ध होणार नाही, कारण तेवढं प्रबोधन समाजामध्ये आपण आपल्या प्रत्येक याच्यातून करत आहोत. त्यामुळे तिसरं महायुद्ध हिंसेचं वगैरे होणार नाही असं मला वाटतं. आपला देश सुजलाम सुफलाम हा शेतकऱ्याच्या बळावर आणि कवींच्या प्रतिभेवर प्रगती करत आहे असं माझं ठाम मत आहे. त्या माय मराठीसाठी चार ओळी अशा म्हणतो की, माझ्या मराठीचं बाई किती गाऊ गुणगान, शृंगाराची ही ग खाण, स्त्री ललाटाचं लेणं, माये मराठी मराठी तुला वंदन ग कोट, हृदयाच्या कागदावर तुझ्या शब्दाचा ग थाट, हृदयाच्या कागदावर तुझ्या शब्दाचा ग थाट. कवीने कितीही मोठं झालं तरी त्याच्या मातृभाषेवर प्रेम करणं सोडू नये याहून मला सांगावं वाटतं, कारण ती आपल्या आईची भाषा आहे, ती आपल्या आईच्या गर्भाची भाषा आहे. कवींनी प्रेमावर नक्की लिहावं, परंतु आपल्या आसपास ज्या आता कलुषित घटना घडत आहेत त्यासुद्धा साहित्यिकांनी आपल्या लेखणीतून मांडल्या पाहिजेत. ते आपलं परम कर्तव्य आहे. आपण मगाशी सरांनी सांगितलं की चौथा लोकशाहीला आपण आधारस्तंभ मानतो, पण त्यांनी दलाल ही पदवी वापरली आणि ते खरंच सत्य आहे. पण कवीला दलाल म्हणण्याची वेळ साहित्यिकांनी येऊ देऊ नये असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण लोकांचा लोकशाहीवरचा, पत्रकारितेवरचा विश्वास उडाला आहे, साहित्यिकांवरचा विश्वास उडू नये याचा प्रयत्न प्रत्येक साहित्यिकांनी केला पाहिजे. आपल्या शेजारी जर बलात्कार होत असेल आणि आपण जर रोमॅन्टिक कविता लिहित असू तर आपण साहित्यिक म्हणून गलिच्छ आहोत असं माझं शुद्ध मत आहे. आपल्या गल्लीमध्ये जर हिंदू मुसलमानांचं युद्ध पेटत असेल आणि आपण जर धर्मावर माझा धर्म माझा धर्म म्हणून जर आपण छाती पिटवत असू तर आपल्याला रायगडावर नेऊन आपला कडेलोट का करू नये असं मला वाटतं. माणूस महत्त्वाचा, राष्ट्र महत्त्वाचं, माय मराठी महत्त्वाची आणि सगळ्यात पहिल्यांदा जाती धर्मात कुठल्या जन्माला येणं हे आपल्या हातात नाही, पण मानवतेच्या धर्माचा प्रसार करणं हे प्रत्येक साहित्यिकाच्या हातात आहे असं मला वाटतं.
एकदा पाठीमागं माझ्या एका मित्राने लिहिलं होतं की मी आई पाहिली, मी बाई पाहिली, मी वेश्येच्या मांडीवरचा तीळ पाहिला आणि मला कळालं की समस्त स्त्री जात एक आहे, समस्त माणूस एक आहे, सर्वांप्रती एक भावना आहे, सर्वांप्रती देह एक आहे. मग मला कळत नाही जगामध्ये जातीवरून हिंसा का होतात, की जगामध्ये धर्मावरून हिंसा का होतात, धर्मावरून दंगे का होतात. हे थांबवण्याचं काम जितकं पोलीस प्रशासनाचं आहे तितकं अजून एक प्रशासन आहे, त्याचं नाव म्हणजे आपल्यासारखे प्रतिभावंत. आपण हे युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. कवींनी जास्तीत जास्त वास्तवतेवर लिहायला पाहिजे. वस्तुस्थिती मांडण्यासाठी अजिबात कवींनी मागे पुढे पाहू नये. आमचे नामदेव ढसाळजी पद्मश्री, त्यांचा गोलपिठा वाचा तुम्ही, तुम्हाला वास्तवता काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. संत कबीर विद्रोही कवी, संत तुकाराम विद्रोही कवी, कारण यांनी प्रशासनाला प्रश्न विचारले. ज्यांनी व्यवस्थेला प्रश्न विचारले त्या लोकांना व्यवस्थेने संपवून टाकलं. त्यामुळे अगदी गौरी लंकेश सारखे शहीद जरी झालात तरी वस्तुस्थितीवर लिहिण्यासाठी घाबरू नका. वस्तुस्थितीवर लिहिणं हा साहित्यिकाचा पहिला धर्म आहे, जातपात वगैरे नंतर. अगदी गोविंद पानसरे सारखे शहीद व्हा, दाभोळकरांसारखे शहीद व्हा, विद्रोह नक्की करा, पण त्या विद्रोहामध्ये विवेकपूर्ण विद्रोह ठेवा. शिव्या देणं म्हणजे विद्रोह नाही, एखाद्या धर्माला टार्गेट करणं म्हणजे विद्रोह नाही. आमचे शशिकांत बारी सर या ठिकाणी आहेत. एका फलाण्या माणसाने फेस्टिवल भरवलं होतं पुण्यात आणि जातीवादच केला, एकाच जातीवर टार्गेट केलं. आपण ज्या प्रतिमा ठेवतो, मला खूप आनंद वाटला की एकच प्रतिमा ठेवली, हीच खरी प्रतिमा आहे. ह्या प्रतिमेमुळे स्त्रीची प्रतिमा समाजात तयार झाली. ह्या प्रतिमेमुळे स्त्री समाजामध्ये आली, पुरुषाच्या खांद्याला तिने खांदा लावला आणि पुरुषाची उंची वाढवली ती ह्या प्रतिमेमुळे. जर ही प्रतिमा बाहेर आली नसती, हिने जर दगडगोटे झेलले नसते तर आज आपल्या अंगावर राजवस्त्रासारख्या तलम साड्या आल्या नसत्या, असं माझं मत आहे. परंतु पुण्यामध्ये, आता मी नाव घेत नाही, समाधान लोणकर सरांना माहीत आहे, शशिकांत बारी सरांना माहीत आहे, एका माणसाने फेस्टिवल भरवलं, भरवलं तर भरवलं आणि त्याने एक वाद जातीवाद केला. माझंच माईक आणि माझंच ऐक आणि मला सगळे करा लाईक, अशा पद्धतीने त्याने केलं. म्हणजे मार खायची कामं आहेत, त्याने केलं. त्यामुळे बऱ्याच लोकांनी त्यांची साथ सोडून दिली आणि त्यानंतर मी त्यांच्यावर ज्या रचना केल्या होत्या त्यांना त्याने मला कधी विचारण्याची हिंमत केली नाही आणि मीही त्याला कधी सांगण्याची नकोच. त्यामुळे कवींनी माणसं एकत्र करा, पण तुम्ही जातीवाद करण्यासाठी माणसं एकत्र येऊ नका. तुम्हाला जर एकत्र यायचं असेल तर तुमच्या एकत्रित येण्यामुळे काहीतरी बदल झाला पाहिजे. तुमच्या एकत्रित येण्यामुळे जर दंगे होत असतील तर सर्वप्रथम तुमच्यावरच का दंगा करू नये, असं मला कधीतरी वाटतं. आणि कवींनी कवितेचं दास व्हावं, कोणाचंही दलाल होऊ नये.
की कवींनी कधीही पुरस्कारासाठी लिहू नये, कवींनी प्रमाणपत्रासाठी लिहू नये. साहित्यिक हल्लीच्या काळामध्ये इतकं साहित्यामध्ये बाजारीकरण वाढलेलं आहे की आपण आपली कविता जर 100-200 रुपयाला विकत असू तर मला वाटतं आपल्यामध्ये आणि वेशामध्ये काही जास्त काही फरक नाही, असं मला वाटतं. त्यामुळे माणसाने स्वतःला विकण्याच्या अगोदर आपण कोण आहोत, साहित्यिक होणं ही खायची गोष्ट नाही. साहित्यिक होण्यासाठी एक वेगळा रक्तगट माणसाच्या रक्तामध्ये असतो, तेव्हा त्याला साहित्यिक होता येतं. तुम्हाला जसं गायक व्हायचं असेल तर तुमच्यात अगोदर सूर पाहिजे, म्हणजे कोणाच्या कानाची हिंसा होणार नाही असा जर सूर तुमच्यात असेल तर तुम्ही गायक होऊ शकणार नाही. तसं तुम्हाला जर साहित्यिक व्हायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या